हाय, नमस्कार आमच्या भावांना बहिणींना. चला तुमची योगिताई जेवण करते हो का. काय जेवायला? वांग्याचं कालवण आणि भात आहे. तर खाते मी आता. फॅन चालू असल्यामुळे जरा लयच वार आहे, पण एवढं दळण नीट करायचं पडलंय नाही का? दिसतंय का? गहू आहे तर गहू गहू नीट करायचे. तर आता कसं आहे माहितीये का, मी खाल्ल्यावर लय काय काय भावा बहिणीला प्रश्न पडतोय. पण कसं आहे भावा बहिणींनो, जगायसाठी खावंच लागतं. तर या तुम्ही पण खायला. वांगण भात आहे. हम्म हवा मस्त झालंय. त्याला वांग भात मी खायला खाऊ वाटला म्हणून. चला म्हणलं लय मोठा नाही तर आपला ओलीसक तरी काढावा व्हिडिओ. दळण नीट करायचे ते ज्वारीचं गव्हाचं दळण नीट करायचंय. कोणा कोणाला आवडतो वांग भात? आता आमच्या बऱ्याच बहिणी काय म्हणत असते, ते आहे भात खाऊ नकोस, पण मला वांग भात आवडतो, भाकरी नाही आवडत. मग भाकरी काय नाही घेतली मी खायला, वांगण भात खाते. थोडा घेतलाय पण लय नको खायला. तर आमच्या भावा बहिणींचं काय बेत आहे मग आज सांगा कमेंटमध्ये नक्की. तुमच्या योगिताईचं काय बेत आहे दाखवला तुम्हाला मी. कारण ते आमच्या बहिणींना तुमच्या योगिताईचं जेवणाचं बेत आवडत असते, तर काहींना आवडतं तर काहींना नाही आवडत, चालायचं. आता काय काय म्हणतात, कधी हसती कधी रडती. माझं तसं सगळ्याच आहे भावा बहिणींना, हसायचं रडायचं असतं जीवनामध्ये. जी संकट आलेलं असतं त्याला दूर करत चालायचं. रडायचं बी हसत बी राहायचं. आता नुसतं रडून म्हणजे रडूनच जमतं का मला सांगा?
बरोबर आहे काय? त्याला बसले होते सकाळपासून आपलं कामधाम करून, असंच विचारत असं विचार माणसाच्या मागं काय पण. आता दळणं करावे म्हणली, करते दळणं म्हणणं आठ दिवसाची आपली. आता आपल्याला काय आहे, कुपनाचं धान्य आहेत ना, त्यामुळं लई त्यात हे असतं जरा गव्हामध्ये कचरा घाण असते, घाण काढावे लागेल. ज्वारी पण करायचे, ज्वारीत तांदूळ मिसळत असते मी, लय मस्त भाकरी होते. आमच्या बहिणी मिसळतात का? मिसळत असेल तर नक्कीच सांगा. आता मी तीन किलो ज्वारी असले ना मग दोन किलो मिसळते, असं पाच किलो करते दळण, जातं मग बऱ्याच दिवस. आता संपलंय ना. कुणा कुणाला आवडतो असा बेत सांगा नक्की कमेंटमध्ये. वांग आणि भात मला तर लय आवडतो, म्हणजे भात आणि वांग आवडतं मला. तर चला मग आता काम आहे तुमच्या योग्य ताईला, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. वांग भात कोणाला आवडते पण सांगा आणि तुम्ही पण जेवायला या.